श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, या वर्षी 30 मार्चला गुढीपाडवा असून या दिवसापासून हिंदू नव वर्षाची सुरुवात होते. नवीन वर्ष नवा उत्साह आणि चैतन्य घेऊन येत असतो. नवीन वर्षाच्या सुरुवातीला या संधीचा फायदा घेत वास्तूच्या मदतीने तुम्ही तुमचे दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकतात. आपल्याला गुढीपाडवा येण्याआधी आपल्या घरामध्ये आपल्या वस्तूमध्ये काही बदल करायचे आहे. ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, जे काही कामं मी तुम्हाला सांगणार आहे, ते आवर्जून तुम्हाला गुढीपाडवा येण्याआधीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचे आहे, जेणेकरून आपलं नव वर्ष आहे ते खूप उत्साहात आणि आनंदात साजरं होईल. तर बघा, चैत्र शुक्ल प्रतिपदला साजरा केला जाणारा आपला सण जो आहे तो मराठी सण गुढीपाडवा असतो. भारतातील इतर राज्यांमध्ये उगाडी, युगादी, नवरेह आणि चेटी चंड म्हणून साजरा केला जातो. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. हिंदू नवीन वर्षाच्या उत्सवाशी संबंधित विविध रीती आहेत. गुढीपाडवा साजरा करण्याआधी घरात आपल्याला काही बदल केल्यास आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, धन प्राप्ती होत असते. घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये काही बदल करायचे आहे, काही कामं जे आहे ते आवर्जून तुम्हाला गुढीपाडवाच्या आधी करायचे आहे. त्यामध्ये सर्वात आधी येतं आपल्या देवघर. आपल्या देवघराची आपल्याला साफसफाई करायची आहे. जर तुमच्याकडे जुना देवघर असेल, जर तुम्हाला नवीन देवघर घ्यायचं असेल तर तुम्ही आवर्जून घ्या. तसेच जर तुमचा देवघर जुना असेल तर त्याला स्वच्छ करून घ्या. आपण बघा, देवपूजा करत असतो तर एखाद्या वेळेस आपले तेलाचे हात किंवा तसेच आपलं धूळ बसलेली असतं, तर तुम्ही देवघर जे आहे ते आवर्जून तुम्हाला साफ करायचं आहे. आपल्या घरामध्ये देवघर नेहमी ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करत असतात. तसेच नेतृत्व म्हणजेच पश्चिम दक्षिण कोपऱ्यात बाहेर जात असतात, अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असायला हवं जिथे दिवसभरामध्ये काही वेळ तरी सूर्यप्रकाश येईल. गुढीपाडव्याच्या या खास निमित्ताने घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्याकरता देवाला ताजी फुलं वाहायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये तुटलेली मूर्ती किंवा फुटलेली, खंडित झालेल्या मूर्ती किंवा फोटो असतील तर ते सुद्धा तुम्हाला आवर्जून बदलायचे आहे. तुटलेल्या फुटलेले फ्रेम किंवा खंडित मूर्ती तुम्हाला निर्माल्यात वाहत्या पाण्यात तुम्हाला प्रवाहित करायचे आहे. त्याचबरोबर देवघरात स्वस्तिक, कळस, ओमचे चिन्ह लावायचे आहे. देवघरातल्या देवांचे जुने वस्त्र असतील ते सुद्धा तुम्हाला बदलून नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. तुटलेली घंटी असेल किंवा दुसरी मूर्ती असेल तर ते सुद्धा तुम्हाला बदलून घ्यायचे आहे.
नवीन ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा देवघर जो आहे तो स्वच्छ करायचा आहे. म्हणजेच काय, तर आपल्या देवघराचं आपल्याला सुशोभीकरण करायचं आहे. आपल्या देवघर जेवढा होईल तेवढा आपल्याला सजवायचं आहे. देवघरामध्ये जे काही खंडित मूर्ती असतील ते बदलून नवीन ठेवायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला साफसफाई सुद्धा करायची आहे. जर तुमचा देवघर जुना असेल तर त्याला स्वच्छ धुवून रंग वगैरे लावू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला देवघराची साफसफाई करायची आहे. त्यानंतर दुसरं येतं म्हणजेच घराचे सुशोभीकरण. घराचं सुशोभीकरण करणं आलं म्हणजे सर्वात पहिलं येतं आपला मुख्य प्रवेशद्वार. तर आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो आपल्याला स्वच्छ करून जे काही आपण तोरण वगैरे लावले असतील तर ते स्वच्छ करून आपल्याला लावायचे आहे, धुवून वगैरे लावायचे आहे किंवा मग तुम्ही नवीन सुद्धा लावू शकतात. किंवा मग तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर ते पावलं वगैरे लावले असतील तर ते सुद्धा तुम्ही बदलू शकतात. बघा, बऱ्याच घरामध्ये कागदांची पावलं जे येत असतात ते लावत असतात, पण असं नका करू, कारण त्यावर ते आपले पाय जे आहे ते पडत असतात. तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जेवढा होईल तेवढा आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो सजवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी आपल्या घराला नवीन रंगात रंगवा. हे शक्य नसल्यास घरातील कुठलीही तुटलेली फुटलेली वस्तू जी आहे किंवा घरातील अडचणींचा सामान जो आहे तो सुद्धा तुम्हाला घराबाहेर काढायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये दरवाजे जे आहेत ते जर आवाज करत असेल तर ते सुद्धा तुम्हाला दुरुस्त करून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडंसं तुम्हाला तेल सोडायचं आहे जेणेकरून ते आवाज करणार नाही. असे दरवाजे जर आवाज करत असतील तर ते सुद्धा तुम्हाला बदलून घ्यायचे आहे किंवा मग तुम्ही त्यामध्ये तेल सोडून ते दुरुस्त करून घ्यायचे आहे, कारण हे जे आहे ते आपल्या घरातील नकारात्मक शक्तीचे प्रतीक आहे. दरवाजावर तुम्ही स्वस्तिक शुभ चिन्ह लावू शकतात. तसेच तुमच्या घरात तुळस जर खराब झाली असेल तर नवीन तुळस लावा आणि तिची काळजी सुद्धा घ्या. त्याचबरोबर स्वयंपाकघराचे सुशोभीकरण आपण करू शकतात. घरात नेहमी अन्नधान्याचा प्रवाह राहावा म्हणून देवी अन्नपूर्णेला धने अर्पित करून स्वयंपाकघरात दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवा. देवीला नवीन धान्य अर्पण करा आणि ते जुने जे आहे ते पक्ष्यांना अर्पण करा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बघा आपण कडधान्य भरून ठेवत असतो, डाळी वगैरे भरून ठेवत असतो, तर त्यांना सुद्धा तुम्हाला उन्हात टाकायचं आहे, त्यांना सुद्धा स्वच्छ करून भरायचं आहे. त्यात कीड पडले असेल ते स्वच्छ करून आपल्याला भरायचे आहे. त्याचबरोबर स्वयंपाकघरातील अडचणींच्या वस्तू सुद्धा आपल्याला बाहेर काढायच्या आहे. फ्रीजची स्वच्छता आपल्याला ठेवायची आहे. स्वयंपाकघर स्वच्छ राहिल्यास आपल्या कुटुंबातील सर्व सदस्य निरोगी राहतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपल्याला स्वच्छता ठेवायची आहे. झाडू वगैरे मारून व्यवस्थित जाडे जुडे आले असतील तर ते सुद्धा तुम्हाला काढून स्वच्छता ठेवायची आहे. या शुभ दिवशी तुमचे घर जे आहे ते स्वच्छ राहिल्यास घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते. आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी घराच्या स्वच्छतेसाठी जाड मीठ तुम्ही वापरू शकतात. आपण जे लादी पुसत असतो त्यामध्ये तुम्हाला जाड मीठ टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला आपली फरशी जी आहे ते पुसायची आहे.
तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये आपल्याला सुशोभीकरण करायचं आहे. आपल्या घरामध्ये हे कामं जे आहे ते आवर्जून आपल्याला गुढीपाडवा येण्याआधीच करून ठेवायचे आहे, जेणेकरून आपला जो नवीन वर्षाचा सण आहे तो व्यवस्थित आणि आनंदाने साजरा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.